ठीक आहे, या बघूया. फायनली पोहोचलो. फायनली गायज आम्ही पोहोचलो. तर सप्तशृंगी मंदिर देवीचा तो बघा वरती आहे. आता आम्ही जाऊ स्नान करायला, कारण की देवीचा हा कुंड आहे बोलते इथं, तो स्नान करायला जाऊ. हा देवीचा. आता हालत बघू शकता आमची कशी झाली. खूप खूप प्रवास बोलतो, खूप खूप प्रवास आमचा कठीण झाला आणि केला आम्ही शेवटी. तर आता बघू, देवीचं दर्शन घेऊ आम्ही, तेव्हाच काहीतरी आम्हाला बरा वाटेल. आता स्नान करू, स्नान करून भेटू. चला परत आम्ही चाललो स्नानगृहाकडे. हे पाहू शकता हे सगळे, म्हणजे असे तुम्हाला बॅरल वगैरे पण असतात इथं लावलेले, तर तुम्हाला गरम पाणी थंड पाणी जर पाहिजे असेल तर तुम्ही प्रायव्हेट घेऊ शकता. आणि देवीचा हा कुंड आहे इकडे समोर. आता आपण देवीच्या कुंडामध्ये चाललोय का तिथं आंघोळी करायला लागते असं बोलतात काही जण, त्यासाठी आता आम्ही चाललोय. तर बघू आता. ओके, एक मिनिट थांबव ना इथेच. मंदिर कुठे आहे? मंदिर तो पहा तिकडे आहे देवीचा मंदिर आपल्या. खूप असे गुफेत बसल्यासारखं मंदिर आहे. अतिशय सुंदर बोललो तर अतिशय सुंदर असा पॉइंट आहे आणि मला खूप मस्त वाटलं आणि खूप अनुभव आला काय एवढ्या डोंगरावर असे लोक येतात कसे काय येतात. हे मन्नत मागली जाते, पाहू शकता. अंगण आलंय वाटते, माता देवी आले त्यांच्या अंगण. हे स्नानचा वैशिष्ट्य आहे का आंघोळ केली का या पाण्यामध्ये ज्याच्या अंगामध्ये असा भास होतो देवीचा तो येतो आणि इथे कॉईन टाकून विश मागली जाते. तर आपण पण मागू, आपली पण विश पूर्ण झाली तर पुन्हा एकदा आईच्या भेटीला येऊ. हाच तो स्नानगृह आहे का इथे सगळेजण आंघोळ करतात आणि आपल्या अंगात जे काही आहे या काही नाही आहे तरी त्यासाठी आहे. इथं स्नान करून आपले पाप या मन साफ करतात असे म्हणतात इथे लोक. ठीक आहे, आपण तर आलोय, बघू आता. मला तर एक्सपिरियन्स नाही कारण की मी तर फर्स्ट टाईम आलोय आणि फर्स्ट टाईममध्ये एवढं काय आपल्याला अनुभव नाही येत, पण अनुभव पाहू शकता गायच.
अतिशय सुंदर असे पॉईंट आहेत ना. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी पॉईंटच सांगतो, पण असे ऐतिहासिक स्थळ आहेत का आपण तिथं कधी जात नाही आणि व्हिजिट करत नाही, म्हणून सांगतो गायज, एकतरी दर्शनाला या देवीच्या सप्तशृंगी माता भवानीचा गड काय वणीगड, वणीगड.
नाशिकसून 60 किलोमीटरवर आहे.
नाशिकसून 60 किलोमीटर, खूप लांब आहे रे, पण ठीक आहे देवीसाठी काय आपल्या. तो गड आहे का काय आहे भाई वरती?
मार्तंड ऋषीचं ते स्थान आहे.
आपल्याला माहिती नाही, माहिती आहे का तुला काय?
मार्तंड ऋषीला फक्त 14 वर्षाची आयु होती.
हा.
मग त्यांनी ते यम जेव्हा घ्यायला येतो ना मार्तंड ऋषीला, तेव्हा ते शिवलिंगाला धरून मृत्युंजय बोलतात.
हा हा हा.
मृत्युंजय बोलतात ना, तर महादेव बोलतात यमला की माझा शिष्य याला हात नाही लावायचा, जोपर्यंत मृत्युंजय ज्याच्या मुखी राहील त्याला मृत्यू कधीच येणार नाही.
अच्छा. अच्छा, त्यांचं हे आहे का ते?
त्यांचं स्थान आहे.
अच्छा अच्छा, खूप माहिती आहे बाबा तुला इथली.
हो भाई, मी नाशिकचा आहे.
अच्छा, असं आहे का?
नाशिकचा आहे, मला माहिती आहे.
भारी हे आहे देवीचं स्थान इकडे. आणि या तळ्याचं वैशिष्ट्य काय आहे काय?
हे तळाचं वैशिष्ट्य असं आहे की ते जे पण मनानं बोलतो ना आपण, आणि जे पण मागतो,
हा. हा. म्हणजे इच्छा वगैरे आपण काय मागतो ते
पूर्ण होते स्नान केलं.
नक्की ना. आपण पण करू एकदा स्नान, बघू देवीच्या स्थानाला तर आलो आपण कधी नक्की एकदा पुन्हा एकदा येऊ, आईने परत बोलवलं तर. फायनली गायस निघलो आम्ही, तर देवींसाठी ओटी घेतली. आता जाऊ वरती, बघू काय अजून पायऱ्या चढायच्या आणि खूप दमलो असे आम्ही, काय सांगू नाही शकत, अंगात ताकद पण नाही. तर आईच्या भेटीला जायचं आहे, जाऊ.
नाही धागा बंडल.
पहिले स्टार्टिंगला झालं तो आपल्या बाप्पांचं दर्शन. पायऱ्यांची सुरुवात केली आम्ही, आता पायऱ्या चढतून अजून खूप मोठा प्रवास आहे, बघूया चला.
हो, आत्ताशी आम्ही पोचलो बारी क्रमांक चौथ्या फ्लोअरला. अरे बापरे. थोडाफार तर दर्शन दाखवलं आईचं तुम्हाला मी. तर गायज, बघू अजून जेवढा जास्त मला शूट करायला जमेल तेवढा मी करायचा प्रयत्न करेन. ओके, या. फायनली गायज, ज्या क्षणाचा आपल्याला टाईम होता, म्हणजे ज्या वेळेसाठी आपण थांबलेलो तो टाईम आला. तर आपल्याला आता आईंचं दर्शन भेटेल का नाही ते पण पाहू आपण, बघू आता थोड्याच वेळात. काय असेल ना. गायज, आता व्हिडिओ मी इथंच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपली इच्छा होती का देवीचं दर्शन करायचं होतं, ते दर्शनसुद्धा आपलं चांगल्या प्रकारे झालं आणि खूप असं मस्त दर्शन झालं माझं. तर आता मी खूप खुश आहे त्यासाठी. ओके, भेटू परत पुन्हा एकदा नवीन ब्लॉगवर. Okay, bye bye, take care.